अशी कविता या ठिकाणी सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे गे मायभू आणि कवितेचे कवी आहेत सुरेश भट. ही जी कविता आहे ही आपण आपल्या माझ्या आणि तुमच्या सर्वांच्या आवाजामध्ये आज आपण ही कविता या ठिकाणी सादर करणार आहोत. कविता सुरू करतोय आपण. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे,
गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे,
आणीन आरतीला सूर्यचंद्र तारे,
आणीन आरतीला सूर्यचंद्र तारे.
गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे,
गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे,
आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे,
आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे.
आहे तुझ्या पुढे मी आहे अजून ताना,
आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना,
शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना,
शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना.
आई तुझ्या पुढे ही माझी व्यथा कशाला,
आई तुझ्या पुढे ही माझी व्यथा कशाला,
जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला,
जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला.
मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी,
मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी,
माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी,
माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी.
आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी,
आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी,
माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी,
माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी.
गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे,
गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे,
आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे,
आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे.
ठीक आहे, धन्यवाद.